नरक चतुर्दशी, पण याला छोटी दिवाळी का म्हणतात? यामागे फक्त पूजेची परंपरा नाही, तर एक गहन अर्थ, एक प्रेरणादायी कथा आणि एक आध्यात्मिक संदेश दडलेला आहे. नरक चतुर्दशीचा दिवस हा दिवाळीच्या मुख्य उत्सवाचा आरंभ मानला जातो. नरक म्हणजे अंधार, वाईट, दुःख आणि अज्ञान, तर चतुर्दशी म्हणजे कृष्ण पक्षातील चौदावा दिवस. म्हणजेच हा दिवस अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करण्याचा दिवस आहे. अभ्यंग स्नानाची परंपरा. या दिवशी पहाटे सूर्योदयाच्या आधी उठून अभ्यंग स्नान केलं जातं. उटणं, सुगंधी तेल आणि ताजं पाणी वापरून स्नान केल्याने शरीर शुद्ध होतं आणि मन प्रसन्न राहतं. आपल्या आज्या आई सांगायच्या की या दिवशी झोपून राहिलास तर आयुष्यात सुस्ती येते, पण लवकर उठलास तर देव प्रसन्न होतात. याचं कारण असं की या दिवशी केलं जाणारं अभ्यंग स्नान हे धर्मशास्त्रात यमराजाच्या पूजेसारखं मानलं जातं. असं मानलं जातं की जो या दिवशी पहाटे स्नान करतो त्याला मृत्यूनंतर नरकात जाण्याची भीती राहत नाही. त्यामुळेच या स्नानाला नरक स्नान असंही म्हटलं जातं. नरकासुराचा वध, प्रकाशाच्या विजयाची कथा. पुराणांनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने सत्याभामेसह नरकासुराचा वध केला. नरकासूर हा प्रागज्योतिषपुराचा राजा होता, पण त्याने अहंकाराने भरलेलं आयुष्य जगायला सुरुवात केली. त्याने सोळा हजार स्त्रियांना कैद केलं, पृथ्वीवर अन्याय आणि भय निर्माण केलं. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्याच्यावर आक्रमण केलं. प्रखर युद्ध झालं आणि शेवटी श्रीकृष्णाने नरकासुराचा अंत केला. त्या क्षणी संपूर्ण पृथ्वीवर आनंदाचा उत्सव साजरा झाला. लोकांनी दिवे लावले, एकमेकांना मिठ्या मारल्या आणि घोषणा केल्या की अंधाराचा अंत झाला, प्रकाशाचा जन्म झाला. हाच दिवस पुढे नरक चतुर्दशी म्हणून ओळखला जाऊ लागला. ही कथा केवळ पौराणिक नाही, तर ती आपल्या आयुष्यातील सत्य सांगते. आपल्यातला प्रत्येक वाईट विचार, राग, मत्सर, अहंकार हेच आपले नरकासूर आहेत. आणि जेव्हा आपण त्या वाईट विचारांचा अंत करतो, तेव्हा आपल्या आत प्रकाश जन्म घेतो. घराची स्वच्छता आणि दिव्यांचा प्रकाश. या दिवशी घर स्वच्छ करणं आणि दिवे लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. फक्त धूळ काढणं नव्हे, तर नकारात्मक ऊर्जा दूर करणं हाच हेतू असतो. जसं आपण जुनं सामान टाकून नवीन वस्तू घेतो, तसं या दिवशी आपण जुन्या वाईट सवयी आणि नकारात्मक विचार दूर करून नवीन ऊर्जा अंगीकारतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीशी राग धरला असाल, तर या दिवशी त्या रागाचा अंत करा, त्याला माफ करा. कारण खरं स्वच्छतेचं महत्त्व मनाच्या शुद्धीमध्ये आहे. यमदीपदान, कृतज्ञतेचा दीप. नरक चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी घराबाहेर दक्षिणेकडे तोंड करून एक दीप लावला जातो. हा दीप यमराजासाठी अर्पण केला जातो. याचा अर्थ असा की आपण मृत्यूला घाबरत नाही, तर त्याचं स्वागत कृतज्ञतेने करतो. हा दीप आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक दिवस अमूल्य आहे आणि तो योग्य प्रकारे जगणं हेच खरं पूजन आहे.
खाद्यसंस्कृती आणि कौटुंबिक आनंद. या दिवशी कुटुंब एकत्र येतं, स्नानानंतर दिवाळीच्या पदार्थांचा आस्वाद घेतो. लाडू, चिवडा, करंजी, पोहे. हा वेळ असतो हसण्याचा, बोलण्याचा आणि एकत्रितेचा. आपल्या घरी दिवाळीच्या काळात सकाळी आई उटणं तयार करायची, वडील तेल लावून घ्यायचे आणि सगळे दिव्यांच्या उजेडात हसत मुखाने पूजा करायचे. ती वातावरणातील ऊब पण आनंद हीच दिवाळीची खरी ओळख आहे. आध्यात्मिक अर्थ, आपल्या आतला प्रकाश. नरक चतुर्दशी आपल्याला सांगते की अंधार बाहेर नाही, तो आत आहे. आपल्या मनातल्या अंधाराचा अंत झाला की आयुष्य उजळतं. अभ्यंग स्नान शरीर शुद्ध करतं, पण दिवे आपल्या आत्म्याचा प्रकाश पेटवतात. हा दिवस म्हणजे आत्मशुद्धीचा आरंभ, नकारात्मकतेपासून मुक्त होण्याची वेळ. तर मित्रांनो, नरक चतुर्दशी ही फक्त छोटी दिवाळी नाही, ती आपल्याला आठवण करून देते की प्रत्येक अंधाराचा अंत होऊ शकतो, प्रत्येक रात्रीनंतर पहाट येते आणि प्रत्येक दुःखानंतर आनंद जन्म घेतो. आज आपण सगळे दिवे लावूया, फक्त घरात नाही तर मनातही. राग, मत्सर, भीती या अंधाराला जाळून टाकूया आणि आपल्या आयुष्यात नवीन प्रकाशाचं स्वागत करूया. आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचा दीप कायम पेटता राहो. आपल्याला आणि आपल्या परिवाराला नरक चतुर्दशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, आपण सध्या दिवाळीच्या सर्व दिवसांचं महत्त्व समजून घेणारी एक खास मालिका सुरू केली आहे, दिवाळी विशेष, प्रत्येक दिवसाचं गूढ आणि आध्यात्मिक अर्थ. काल आपण वसुबारसचा अर्थ आणि त्यामागचं रहस्य पाहिलं आणि आज आपण जाणून घेतलं की नरक चतुर्दशी म्हणजे काय, का साजरी केली जाते, तिचा आध्यात्मिक महत्त्व काय आहे आणि आपल्या आयुष्यात त्या दिवसाचा खरा संदेश काय आहे. ही मालिका पुढेही सुरू राहणार आहे. आपण लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज यांसारखे दिवाळीच्या उरलेल्या दिवसांबद्दलही जाणून घेणार आहोत. म्हणूनच जर तुम्हाला प्रत्येक दिवसाचा अर्थ, कथा आणि आध्यात्मिक गाभा समजून घ्यायचा असेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या प्रत्येक दिवसात प्रकाश, प्रेम आणि सकारात्मकता वाढत राहो, हीच दिवाळीच्या या सुंदर मालिकेची खरी भावना आहे. पुढच्या भागात भेटूया एका नवीन दिवसाच्या नवीन अर्थासह.